कुंभ राशी 1 ते 30 जानेवारी 2025 यामध्ये चमत्कारी गोष्टी घडणार आहेत, कारण या गोष्टी सटवाईने आधीच लिहून ठेवलेल्या आहेत. कुंभ राशींच्या व्यक्तींसाठी जानेवारी 2025 महत्त्वपूर्ण ठरेल. हा महिना जानेवारीतील सकारात्मक बदलांसाठी ओळखला जाईल. यामध्ये आर्थिक सुधारणा, नोकरीत प्रगती, कौटुंबिक समाधान आणि आध्यात्मिक उन्नतीसाठी यांसारख्या अनेक क्षेत्रांमध्ये चांगले परिणाम दिसून येतील. जाणून घ्या कोणकोणते चमत्कार गुण तुमच्या आयुष्यामध्ये बदल घडू शकतात. 1. आर्थिक चमत्कार आणि प्रगती. जानेवारीमध्ये गुरुग्रह तुमच्या राशीला आर्थिक स्थैर्य देईल. तुम्हाला जुने पैसे परत मिळणारे तसेच नवीन उत्पन्नाचे स्रोत मिळण्याची दाट शक्यता आहे. जर तुम्ही गुंतवणूक केली असेल तर ती अपेक्षेपेक्षा जास्त फायद्याची ठरेल. व्यावसायिकमध्ये यश मिळेल. व्यवसाय करणाऱ्यांसाठी हा महिना अत्यंत शुभ आहे. नवीन करार मिळेल. नवीन मोठ्या कंपन्यांसोबत भागीदारी होणार आहे. या काळात व्यवसाय विस्तारित योग्य संधी मिळतील. जुनी देणे पूर्ण होतील. जर तुम्हाला कर्जाचा ताण असेल तर तो कमी होईल. योग्य आर्थिक नियोजनाने तुम्हाला मोठा दिलासा मिळेल. 2. नोकरी आणि करिअर. प्रमोशन आणि पगारवाढ होणार. ज्यांना ज्यांच्या कष्टाचे फळ अपेक्षित आहे त्यांना जानेवारीमध्ये चांगली बातमी मिळेल. वरिष्ठांकडून कौतुक होईल आणि जबाबदाऱ्या वाढतील. जर तुम्ही नोकरीत बदलण्याचा विचार करत असाल तर हा काळ अतिशय शुभ आहे. मोठ्या कंपनीत नोकरीसाठी अर्ज करा, कारण यश तुमच्या बाजूने असेल. परदेशी जाण्याची संधी मिळेल. परदेशात काम करण्यासाठी प्रयत्न करणाऱ्यांना चांगली ऑफर मिळू शकेल. विशेषतः तांत्रिक किंवा शैक्षणिक क्षेत्रात काम करणाऱ्यांना यांचा लाभ होईल. 3. कौटुंबिक समाधान आणि वैवाहिक जीवन. कौटुंबिक सुख मिळेल. घरात सकारात्मकता नांदेल. घरातील सदस्यांशी प्रेमपूर्ण नाते तयार होईल. जुने वाद मिटतील आणि घरात शांतता प्रस्थापित होईल. विवाह योग आहे. जर तुमचं लग्न ठरत नसेल तर या महिन्यात तुम्हाला योग्य जोडीदार मिळण्याचे संकेत आहेत. विवाहित व्यक्तींनी जोडीदाराचा पाठिंबा आणि प्रेम मिळेल, ज्यामुळे नातं अधिक घट्ट होईल. मुलांशी संबंधित शुभ बातमी मिळेल. मुलांच्या प्रगतीमुळे आनंद मिळेल. जर तुम्ही पालक बनण्याची वाट पाहत असाल तर शुभ वार्ता नक्कीच मिळणार आहे. 4. आरोग्य आणि मानसिक समाधान. चांगले आरोग्य असणार आहे. जानेवारीमध्ये तुम्ही शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या तंदुरुस्त राहाल. जर एखाद्या आजाराने तुम्हाला त्रास दिला असेल तर तुम्ही त्यातून मुक्त व्हाल. ध्यान धारणेसाठी वेळ काढण्यासाठी मनशांती मिळेल. तुम्ही पूर्वीपेक्षा अधिक सकारात्मक आणि आत्मविश्वासाने पूर्ण राहाल. 5. आध्यात्मिक उन्नती आणि चमत्कार. आध्यात्मिक आकर्षण वाढणार. गुरु आणि शनी ग्रहाचा परिणाम तुमच्या आध्यात्मिक उन्नतीसाठी अनुकूल असेल. तुम्हाला आत्मचिंतन आणि प्रार्थनेसाठी वेळ मिळेल. एखाद्या आध्यात्मिक गुरुची भेट होण्याची शक्यता आहे. चमत्कारिक गोष्ट अनुभवायला मिळणार आहे. तुम्हाला तुमच्या जीवनातील काही घटकांमुळे तुम्हाला जाणवेल की नियती तुमच्यासाठी आधीच काहीतरी लिहून ठेवलं आहे. एखादी घटना किंवा व्यक्ती तुमचं आयुष्य बदलून टाकणार आहे. जानेवारीमध्ये घडणाऱ्या विशेष घटना. संधींचा लाभ. एखादी मोठी संधी तुम्हाला मिळेल जीचा लाभ तुम्हाला दीर्घकालीन यश मिळवून देईल. नवीन व्यक्तींची ओळख. तुम्हाला अशा लोकांची ओळख होईल जे तुम्हाला पुढे नेण्यासाठी मदत करतील. नवीन सुरुवात. एखादा नवीन अध्याय सुरू होईल ज्यामुळे तुम्ही तुमच्या स्वप्नांकडे वाटचाल करू शकाल. चमत्कार घडण्यासाठी उपाय. 1. गुरुवारी दान करा. केशर रंगाच्या वस्त्रांचे दान करा. हे गुरुग्रहाला अनुकूल करेल. 2. शुक्रवारी काळ्या वस्त्रांचे दान करा. शनी देवाच्या आशीर्वादासाठी शनिवारी गरजू लोकांना काळ्या वस्त्राचे किंवा अन्नाचे दान करा. 3. मंत्रजप. ओम नमः शिवाय आणि ओम श्री शनैश्वराय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करावा. 4. पिंपळाच्या झाडाची पूजा. शनिवारी पिंपळाच्या झाडाजवळ तेलाचा दिवा लावावा आणि प्रार्थना करावी. 5. कुंभ राशीचे विशेष चमत्कार 2025मध्ये का घडणार आहेत? ग्रहांच्या स्थितीमुळे 2025च्या जानेवारी महिन्यात तुमचं नशीब बलवान असेल. गुरुग्रह तुम्हाला आर्थिक स्थैर्य, नवीन संधी आणि आत्मविश्वास देईल. शनिग्रह तुमच्या कर्माचं फळ देईल. कठोर मेहनत करणाऱ्यांना योग्य यश मिळेल. सूर्य आणि मंगळ तुम्हाला ऊर्जा देईल, ज्यामुळे तुमचे कार्य वेळेत पूर्ण होतील. पण कोणत्याही गोष्टीसाठी घाई करू नका. शांतपणे आणि धीराने निर्णय घ्या. चमत्कार तुमच्यासाठी घडणार आहेत. फक्त योग्य वेळ आली की संधीचा लाभ घ्या. सकारात्मकता ठेवून परिश्रम करत, कारण कर्मच चमत्कार निर्माण करतो. जानेवारी 2025 तुम्हाला नवीन दिशा आणि नवजीवन देईल. विश्वास ठेवा, यापुढे चालत राहा.